नमस्कार मित्रांनो, आता आम्ही महाबळेश्वरमधील एका पॉईंटवर आलोय. Chitrank, कोणत्या पॉईंटवर आलोय? आता आम्ही केट्स पॉईंटला आलोय. तुम्हाला केट्स पॉईंटमध्ये वॉटरफॉल दाखवतो, तसंच इथं हत्तीचं सोंड आहे ते पण दाखवतो आणि इको पॉईंट आहे तो पण दाखवतो. चल Chitrank पुढं. हे बघा, आत्ता क्लायमेट लय भारी झाले, पाऊस उघडलाय त्यामुळे आता धुकं आलंय. हे बघा क्लायमेट बघा किती भारी झाले. हे फक्त तुम्हाला महाबळेश्वरमध्येच दिसेल.
पडलं पण फास्ट.
Chitrank, कसं वाटतंय? छान का कूल? Chitrankला कूल वाटतंय. चल या पुढं. हे बघा, इथं बलकवडी डॅम आहे समोरचा. हा बघा व्ह्यू. चल पुढं चल, पुढं पुढं दाखवतो तुला. चल पुढं दिसेल तुला. राज, याला उचलून घे. एक मिनिट, त्याला दाखव व्ह्यू इथला.
आई कितनी अच्छी फोटो आ रही थी, क्लिक क्यों नहीं कर रही है?
हे बघा, Chitrankला दिसतच नाही कारण त्याची हाईटच नाही, त्यामुळे त्याला उचलून घेतलाय. Chitrank, बघितलास का कसा आहे व्ह्यू? Chitrankला सगळं छानच वाटतं, त्याला एकच शब्द येतो, छान. आपल्याला तिकडे जायचंय त्या टोकावर, तिकडून पण एकदम चांगला व्ह्यू आहे. चला तुम्हाला हळूहळू हा केट्स पॉईंट एक्सप्लोर करून दाखवतो.
बैग भी तो बार बार उतार देती.
आज केट्स पॉईंटला खूप गर्दी आहे कारण आज संडे आहे, त्यामुळं टुरिस्ट लोकांची खूप गर्दी आहे आणि क्लायमेट पण खूप भारी झाले, पाऊस उघडलाय त्यामुळं एकदम थंडी चालू आहे. चल Chitrank पुढं. Chitrank पूर्ण पॅक होऊन आलाय कारण त्याला खूप थंडी वाजते. Chitrank, थंडी वाजते? नाही वाजत त्याला थंडी. हे बघा किती भारी व्ह्यू दिसतोय. हे बलकवडी डॅम आहे. हे बघा ढग पण आलेत.
हे बघा, कसला भारी व्ह्यू झालाय पाऊस उघडल्यामुळं. आता आम्ही तिकडे पण जाणार आहे बलकवडी डॅमला, ते पण तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. कारण आता पावसात महाबळेश्वर म्हणजे एकदम स्वर्गासारखंच आहे. तुम्हाला आता हत्तीचं सोंड पण दाखवणार आहे. तिकडून आपल्याला हत्तीचं सोंड दिसतं आणि वॉटरफॉल पण आहे. एकाच पॉईंटवर इको पॉईंट आहे, वॉटरफॉल आहे, बलकवडी डॅम दिसतोय. त्यामुळे तुम्ही महाबळेश्वरला आला की ह्या पॉईंटला व्हिजिट करा नक्कीच. काय नाही, हे बघा, हा आमचा सर्वात आवडता पॉइंट आहे, केट्स पॉइंट. हे बघा, निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे असं. Chitrank, कसं आहे वातावरण? छान आहे. त्याला काही विचारलं तर तो एकच सांगतो, छान आहे. Chitrank, आपल्याला तिथं पुढे जायचंय, चल. सगळी तिथं लोक थांबलेत कारण तिथं खूप चांगला व्ह्यू दिसतो. तर Chitrankला पण आता निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला खूप आवडतंय. चल Chitrank, हाय कर, इकडे बघ की. Chitrankचा मूड नाही वाटतं, त्याला झोप आले. Chitrank, झोप आले तुला? मग असं का झालायस? डोळ्यात काहीतरी गेलं होय तुझ्या. चल पुढं चल. हे बघा, आता आम्ही एकदम पुढं आलोय टोकावर. हे बघा, इथून पण खूप चांगला व्ह्यू दिसतोय. चल Chitrank. समोर बघा वॉटरफॉल आहे.
पाणी येते वरचं, सगळं पाणी येते, कुठलं येते पाणी काय माहिती.
आता आपण त्या साईडला जायचंय Chitrank, त्या वॉटरफॉलच्या इथे जायचंय. चल.
हा बघा, आता जास्त पाऊस झाल्यामुळे इथे वॉटरफॉलला पण फ्लो चांगला आहे. चला, त्या ठिकाणी जाऊ आपण आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला इथं हत्तीचं सोंड दिसतंय. चल Chitrank, बसायचं का गाडीत? बसायचंय? चल, पहिले आपण वॉटरफॉलच्या इथे जाऊन येऊ, मग आपण बसू.
घरात गाडी.
काय बोलतोय? धबधबा बघायला जायचंय. इथनं पण बघ, इथनं पण दिसतोय बघा.
येतोय का?
त्याला दाखव. धबधब्याला आत्ता चांगला फ्लो आलाय, कारण इथं खूप पाऊस पडलाय आणि आता आमचं नशीब खूप चांगलं आहे, पाऊस उघडलाय आणि आम्ही इथं आलोय आत्ता. हे बघा. हे बघा. समोर बघा, आपल्याला हत्तीचं सोंड दिसत आहे आणि ढग पण खूप भारी आलेत. अशा तऱ्हेने मित्रांनो, आपला केट्स पॉईंट हा एक्सप्लोअर करून झालेला आहे. तर दुसरा पॉईंट बघण्यासाठी Chitrank Shirke याला सबस्क्राईब, लाईक्स अँड कमेंट करा. हा आमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा.